परमपूज्य युगपुरुष क्रांतीसूर्य समतानायक महामानव क्रांतीवीर थोर समाज सुधारक जगज्योती महात्मा बसवेश्वर यांना कडेश्वर मित्रमंडळ घागरदरा यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. चलो नांदेड, चलो नांदेड, चलो नांदेड. बसव महामोर्चा. लिंगायत धर्माला संवैधानिक मान्यता देऊन राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्या आणि महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा त्वरित बसवा या मागणीसाठी बसव महामोर्चा चलो नांदेड. दिनांक 22 जानेवारी 2017 रविवार सकाळी 11 वाजता. ठिकाण नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड. अरे जो नाही येणार 22 तारखेला तो कलंकच ठरेल लिंगायत समाजाला. एकत्र येण्याची संधी लाभली आपणाला, चुकू नका या संधीला. एकत्र येण्याची संधी लागली आहे लिंगायत बांधवांना, नांदेड गाजवायचं आहे आपल्याला. जेवढे लिंगायत येतील मोर्चाला, जाग येईल सरकारला. अरे घाबरत नाही कोणाला, लिंगायताची जात आहे, लढणार आम्ही एकत्र, कारण आम्ही बसवेश्वरांचे भक्त आहे. बसव महामोर्चा. लिंगायत धर्माला संवैधानिक मान्यता देऊन राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्या आणि महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा त्वरित बसवा या मागणीसाठी बसव महामोर्चा चलो नांदेड. दिनांक 22 जानेवारी 2017 रविवार सकाळी 11 वाजता. ठिकाण नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड. डोक्यावरती ना ताज पाहिजे ना दुनियेवरती राज पाहिजे. बसव महामोर्चाला सर्व लिंगायत समाज एकत्र पाहिजे. अरे बसव भक्तांची धमक बघ, लिंगायताची जात आहे. अरे घाबरत नाही कोणाला, कारण आम्ही बसवेश्वरांचे वाघ आहे. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, नांदेडमध्ये फक्त बसव महामोर्चाचीच हवा. बसव महामोर्चा. लिंगायत धर्माला संवैधानिक मान्यता देऊन राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्या आणि महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा त्वरित बसवा या मागणीसाठी बसव महामोर्चा चलो नांदेड. दिनांक 22 जानेवारी 2017, रविवार, सकाळी 11 वाजता. ठिकाण नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड. अरे जरी दिसलो आम्ही साधे भोळे, चेहऱ्यावर आमच्या जाऊ नका. करून टाकतील होत्याचे नव्हते, लिंगायतांच्या नादाला लागू नका. समाजासाठी एकत्र झालो, त्यात समजू नका जातीवाद. अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी लढतो आम्ही एक साथ. चलो नांदेड, चलो नांदेड, चलो नांदेड. बसव महामोर्चा. अरे एक चर्चा, बसव महामोर्चा. तुम भी देखना आंखों से, हम भी निकलेंगे लाखों से. ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, जब तक है दम जय बसव कहेंगे हम. चलो नांदेड, चलो नांदेड, चलो नांदेड. बसव महामोर्चा. दिनांक 22 जानेवारी 2017, वार रविवार. ना याच्यासाठी ना त्याच्यासाठी, मी येणार फक्त माझ्या समाजासाठी. मी तर येतोय, तुम्ही येताय ना? माझ्या तमाम लिंगायत बांधवांनो, नांदेडमध्ये होणाऱ्या बसव महामोर्चाला लाखोच्या संख्येने सामील व्हा. निवेदक विश्वाप्पा नावंदे घागरदरेकर, बालाजी बाहू गुट्टे. बसव महामोर्चा. लिंगायत धर्माला संवैधानिक मान्यता देऊन राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्या आणि महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा त्वरित बसवा, या मागणीसाठी बसव महामोर्चा. चलो नांदेड.